नमस्कार, gulmoharमध्ये सगळ्यांचं स्वागत. मंडळी, उद्या आहे आषाढी एकादशी. एकादशीनिमित्त विविध ठिकाणावरून पालख्या निघून त्या पंढरपुरामध्ये येत असतात. या वारीतला प्रत्येकजण हा विठुरायाच्या दर्शनासाठी आतुर झालेला आहे. आपण आजच्या कवितेतून वारी आणि विठुरायाविषयीची भक्ती ऐकणार आहोत. कवितेचं नाव आहे वारी. चला करू पायी वारी, वाट पाही सावळा हरी, टाळ मृदुंगाची जोडी, दुमदुमली सारी पंढरी, घेऊन तुळस डोईवरी, चाले माझी माय माऊली, भगवा झेंडा खांद्यावरी, मुखी गोड नाम हरी. ज्ञानदेव तुकोबांचा पालखी रथ सजला, ज्ञानदेव तुकोबांचा पालखी रथ सजला, माऊली माऊली जयघोषानी आसमंत गहिवरला. रिंगण अनुभवाया जमला माझा वारकरी, रिंगण अनुभवाया जमला माझा वारकरी, खिळल्या नजऱ्या साऱ्यांच्या माऊलींच्या अश्वावरी. तल्लीन होऊन वैष्णवांचा फुलला मळा भक्तीचा, तल्लीन होऊन वैष्णवांचा फुलला मळा भक्तीचा, चंद्रभागेच्या काठावरी होतो सोहळा परंपरेचा. करून तुला चरणस्पर्श ठेवून माथा तुझ पायी, करून तुला चरणस्पर्श ठेवून माथा तुझ पायी, कृपा राहू दे लेकरांवरी विठुराया, रूप तुझे ठाई ठाई. कविता आवडली असेल तर मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.